जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता स्वामी वरती चाललेला आहे पळायला आणि आमचे गुरुवर्य मार्गदर्शक निकाल डावाचे बादशाह शालिग्राम चोरगे वस्ताद आणि जननायक केसरी किताबाचे मानकरी आमचे बंधुमित्र किरण भाऊ चोरगे यांचा स्वामी आज या ठिकाणी सेमीफायनलला पळायला चाललेला आहे. त्याला शुभेच्छा आहेत. कुणाबरोबर आहे आज? नांदवळचा सुंदर बरोबर. आणि बैलाची तब्येत बघा जबरदस्त. आज वडगाव हवेलीमध्ये हा बैलगाडाचा थरार. कुठल्या गटाला पाहणार आहे? 8 नंबर सेमीला 4 नंबर तासावर स्वामी पळणार आहे. स्वामी बघूयात आणि स्वामीचे हे दोन मालक.
सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर.